जगदाळे डॉक्टर आपण स्टेजवरती यायचे.
यानंतर एकशे पंचवीस किलोची फायनल होईल चालू कुस्तीनंतर आणि त्यानंतर सत्तर किलो वजन गट मॅट क्रमांक दोन वर Vishwajit Jadhav Latur red, Sagar Raut blue Solapur. Abhishek Nerale सत्तर सत्तर किलो वजन गटातील पुढची कुस्ती अभिषेक नेराळे बीड लाल ना आर्यन पाटील ब्ल्यू.
एकसष्ट किलो वजन गट सिल्वर मेडल मनोहर दत्ता मुंडे. एकसष्ट किलो वजन गट आणि अभिषेक लिमन.
चौऱ्याहत्तरचा आणा मग, सत्तरचा पुकारला असेल तर चौऱ्याहत्तरचा आणा.
पैलवान सौरभजी जाधव,
एक प्रोग्राम आणा.
समी खाटीक रेड आणि तुषार खामकर ब्ल्यू.
पैलवान सौरभजी जाधव आपणास विनंती आपण स्टेजवरती यायचे.
पैलवानांनी मॅट क्रमांक दोन वर कॉस्ट्यूम घालून यायचे.
पैलवान लिमन, पैलवान अभिषेक जगन्नाथ लिमन.
तानाजी केसरे सर मॅटवर यायचं आहे. केसरे सर.
मनोहर दत्ता मुंडे, पैलवान मनोहर दत्ता मुंडे आहेत का? ज्या पैलवानांच्या स्पर्धा झाल्यात आणि बक्षिसास पात्र आहेत त्यांनी याच ठिकाणी थांबा. पैलवान मंडळी उशीर होतोय. कोणतंही मुंडे का? मनोहर दत्ता मुंडे सिल्वर मेडल एकसष्ट किलो वजन गट.
चालू कुस्तीनंतर सत्तर किलो मेडलची कुस्ती.
डॉक्टर जगदाळे आपण यायचे समोर.
पहिली ब्रांच विश्वजित जाधव लातूर रेड कास्टोम विरुद्ध सागर राऊत सोलापूर ब्ल्यू कास्टोम. आपण तयार राहायचा आहे. दुसरी ब्रांच अभिषेक नेरळे बीड रेड कास्टोम विरुद्ध आर्यन पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम. त्यानंतर सत्तर किलो फायनल समी खाटेक धुळे रेड कास्टोम विरुद्ध तुषार खामकर धाराशिव ब्ल्यू कास्टोम. आपण तयार लागायचं. आपल्या कुस्त्या मॅट क्रमांक एक वर लागतील.
गोल्ड मेडल विजेता अभिषेक जगन्नाथ लिम्हण एकसष्ट किलो वजन गट. मी सुरेश भाऊ यांना विनंती करतो आपण गोल्ड मेडल आणि सन्मान प्रमाणपत्र देऊन खेळाडू सन्मानित करायचे. गोल्ड मेडल द्या साहेब.
अरे सत्तरचा प्रोग्राम पुकारला तो मॅट क्रमांक दोन वर होईल. आता मी चौऱ्याहत्तरचा जो प्रोग्राम पुकारतोय तो मॅट क्रमांक एक वर होईल, याची दक्षता घ्यायची आहे. चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वर कुस्ती लागते. साईराज नलवडे पुणे रेड कास्टोम विरुद्ध विकास करे सोलापूर ब्ल्यू कास्टोम. दुसरी ब्रांच कृष्णा फुलारी नांदेड रेड कास्टोम विरुद्ध इंजमाम पटेल सातारा ब्ल्यू कास्टोम. आणि चौऱ्याहत्तर किलोचे फायनल
लिमन पैलवान आपल्याला ज्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं ते देखील राष्ट्रीय खेळाडू कुस्तीगीर आहेत, हे ध्यानात लागायचं.
आदर्श पाटील कोल्हापूर रेड कास्टोम विरुद्ध धैर्यशील लोंढे कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम. आपल्या कुस्ती मॅट क्रमांक एक वर लागणार आहेत. दक्ष.
प्रदीप बोत्रे, बक्षीस समारंभ झालेत का सगळ्या गटाचे? ओपनचा ओपनचा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीधर गोडसे, बरोबर आहे पहिला, यांचा रितेश भोसले यांचा एकशे पंचवीस किलो वजन गटात तृतीय क्रमांक.